नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व वास्तुप्रेमींना आज काही महत्त्वाच्या गोष्टी आणि टिप्स मी सांगणार आहेत. तर घर घेताना ज्या दिशा असतात, तर त्याच्यामध्ये पूर्व दिशा ही ज्यांची मीन राशी आहे व धनुराशी आहे त्यासाठी उत्तम आहे. परत दक्षिण दिशा ही अशुभ मानली जाते, यमाचं स्थान मानलं जातं. पण ज्यांची जन्मतारीख 8 आहे किंवा 4 आहे त्यांना दक्षिण दिशा ही शुभकारक ठरते व ज्यांची मकर व कुंभ राशी आहे त्यांना देखील शुभकारक आहे. उत्तर दिशा मेष राशी, परत तुळा राशी, वृश्चिक राशी, परत मीन राशी, धनु राशी या सर्वांसाठी शुभकारक आहे. मकर आणि कुंभसाठी देखील शुभकारक आहे. आजकालच्या युगामध्ये आता हे 2025 वर्ष सुरू झालेलं आहे. 2024 म्हणजे शनीचं मीन राशीमध्ये जे आगमन झालं होतं ते आगमन त्याचं संपलेलं आहे. 2024 हे शनीचं वर्ष होतं. पुष्कळ लोकांना त्या वर्षामध्ये पुष्कळ त्रास सहन करावा लागला, पुष्कळ त्रास भोगावा लागले. तरीसुद्धा तुम्ही मित्रांनो असं समजू नका की हे 2025 हे येणारे वर्ष तुमच्यासाठी जास्त सुखकारक असेल. त्यासाठी तुम्हाला काही उपाय करावे लागतील मित्रांनो. 2025 हे मंगळाचं वर्ष आहे, लक्षात ठेवा. ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ हा उचीचा आहे त्यांच्यासाठी परत तो कुठल्या स्थानी बसलेला आहे ते देखील तितकं महत्त्वाचं आहे. त्या स्थानावरनं त्याची दृष्टी कुठल्या स्थानावर आहे ते देखील तितकेच महत्त्वाचे. आणि अंतर्दशा, महादशा, गोचर या गोष्टी देखील तितक्याच महत्त्वाच्या. त्या सर्व जन्मपत्रिका पाहूनच सजेस्ट केल्या जातात. त्यासाठी योग्य ज्योतिष मार्गदर्शक असेल त्यांना तुम्ही तुमची पत्रिका दाखवावी व 2025 सालाची तुम्ही नियोजनबद्ध पद्धतीने आखणी करावी. तर 2025मध्ये GST, परत आता अन्नधान्य, कडधान्य किंवा कांदे, बटाटे अशा ज्या लहान लहान गोष्टी आहेत त्या देखील पुष्कळ महागड्या झालेल्या आहेत. कारण की या गोष्टी ज्या आहेत या कमी दरात उपलब्ध असतात, पण त्यांच्यावर GST कर लादला गेल्यामुळे त्या महागड्या प्रमाणात भेटतात. आणि मित्रांनो, मी सर्वांना एक नम्रतेची विनंती करतो की आरोग्य ही खरी धनसंपत्ती आहे. आरोग्य जपा, योग्य वेळी जेवा, सकस आहार घ्या, योग्य वेळी झोपा, योग्य व्यायाम करा, चालणे ठेवा, जास्त नॉनव्हेज खाऊ नका. नॉनव्हेजमध्ये जास्त जीवनसत्व नसतात, आपण ते एक स्वादिष्ट म्हणून खातो. परत हॉटेलचं केमिकलयुक्त चायनीज असले अन्नपदार्थ खाऊ नका. दूध भाकरी किंवा आपल्या घरामध्ये हिरव्या पालेभाज्या बनतील त्या पालेभाज्या खा, सकस आहार घ्या, चांगला नाश्ता करा. पहिले ग्रंथांमध्ये पुस्तकांमध्ये लिहिलेलं असायचं की सकाळचं जेवण हे महाराजाप्रमाणे करावं प्रत्येक व्यक्तीने, दुपारचं जेवण राजाप्रमाणे आणि हे संध्याकाळचं जेवण जे भिकाऱ्याप्रमाणे, म्हणजे थोडक्यात अन्न खावं, कारण की संध्याकाळी अन्नाचं पचन होत नाही. त्यामुळे सकाळी तुम्ही जेवढं जास्त अन्न खाल त्याचं आपल्या शरीराला योग्य प्रकारे पचन होतं, आपल्या शरीराला त्या गोष्टी प्राप्त होतात. दूध प्या, चांगल्या प्रतीचं चांगल्या ठिकाणी भेटणारं दूध योग्य ठिकाणी ते घ्या. दुधामध्ये जरा हळद टाकून प्या. आता हे मंगळाचं वर्ष आहे. मंगळाचं वर्ष तुम्हाला चांगलं जायचं असेल त्यासाठी तुम्हाला मी उपाय सांगितलेला आहे. पिंपळाच्या झाडाला दर मंगळवारी जाऊन तुपाचा दिवा लावून 9 फेऱ्या मारून तिथे कुंकू टाकायचं आहे व जरा मध व साखर टाकायची आहे व 9 लवंग ठेवायचे आहेत. परत दुसरा महत्त्वाचा प्रयोग, दर मंगळवारी हनुमान चालीसा पठण करणे, हनुमानाच्या मंदिरात जाणे हे करणे गरजेचं आहे. कारण की हे मंगळाचं वर्ष आहे आणि मंगळवार हा हनुमानाचा वार आहे. त्यासाठी हनुमान स्तोत्र किंवा हनुमान चालीसा पठण करा. बाकी तुम्हाला काही प्रश्न असल्यास, कुठलीही माहिती लागली असल्यास जन्मतारखेबद्दल किंवा काहीही समस्या असल्यास आमचा संपर्क आहे 9867975403. आरोग्य हीच खरी धनसंपत्ती मित्रांनो.
बाहेरचं जग जसं वागतंय त्याप्रमाणे तुम्ही वागू नका. तुम्ही तुमच्या कमाईप्रमाणे मॅनेज करा, राहा. इतर लोकांनी मोठा TV घेतला म्हणून तुम्ही मोठा TV घेणे, इतर लोकांनी मोठा फ्लॅट घेतला किंवा बंगलो घेतला, मोठी कार घेतली, बाईक घेतली, अशा गोष्टी घेतल्या, त्याप्रमाणे स्त्रियांनी जरा, म्हणजे तुम्हाला राग येईल, पण स्त्रियांनी जरा त्या बाबतीमध्ये पुरुषांना जास्त त्रास देऊ नका. म्हणजे त्रास तुम्ही म्हणजे कशा पद्धतीने देता की या गोष्टी मला पाहिजेत, या गोष्टी त्यांच्याकडे आहेत, आपण पण त्या गोष्टी घेऊया. पण आता मुलांच्या शाळेच्या फी एवढ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. कॉन्व्हेंट शाळा, मुलांना शाळामध्ये चांगले शाळा चांगल्या पाहिजेत, परत महागडे क्लासेसच्या फीज वगैरे, परत इतर ॲसेसरीज मुलांना आर्ट क्राफ्टमध्ये रोज खर्च होतो. त्यासाठी मित्रांनो, आपलं जीवन सुखी समाधानाने जगा आणि जास्त टेन्शन फ्री राहा. जास्त टेन्स घेऊ नका, त्रास घेऊ नका. आरोग्य हीच खरी संपत्ती. काही समस्या असल्यास जन्मतारखेबद्दल किंवा वास्तूबद्दल काही प्रश्न असल्यास मॅसेज बॉक्समध्ये कमेंट करा किंवा माझ्या दिलेल्या नंबरवर संपर्क करा. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. धन्यवाद.